Agro solutions पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या हरभऱ्याच्या लाईव्ह फील्डवरती आहोत. तर त्याबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये थंडीमध्ये जे पिकांची वाढ थांबणे, त्यानंतर मुळांचा विकास न होणे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत असतो की निरीक्षण करत असताना बरेचसे शेतकरी काय करतात की हवा तेवढा खर्च करून देखील की पिकाची वाढ न होणे, उत्पादनात वाढ न होणे, त्याच्यानंतर फुलाची चांगली धारणा न होणे, फुलाची म्हणजे मॅच्युरिटी पिकाला न येणे, या पाठीमागची कारणं काय? तर आपण जर बघत असू तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की थंडीमध्ये जे आहे तर फॉस्फरस या घटकाची कमतरता प्रत्येक पिकालाही भासत असते. फॉस्फरस हे मुख्य अन्नद्रव्यामधलं एक अन्नद्रव्य आहे आणि त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, फॉस्फरसचे फायदे एक असे आहे की मुळांचा विकास जर झाला नाही तर फॉस्फरसमधून हा मुळांचा विकास होत असतो. मुळांचा विकास जर झाला नाही शेतकरी मित्रांनो तर पिकाला जे आहे तर न्यूट्रिशन हे जमिनीतलं मिळत नाही आणि न्यूट्रिशन जर मिळालं नाही तर पिकाची वाढ न होणे, त्यानंतर वाढ खुंटणे, त्यानंतर झाडाची ग्रोथ आणि फुटवा असेल, त्यानंतर त्याची वाढ असेल, त्यानंतर त्याला फळ फूल धारणा यावर सगळ्याच गोष्टीवर त्याचा परिणाम हा दिसून येत असतो. तर त्याच पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं शेतकरी मित्रांनो की फॉस्फरस अपटेक का होत नाही तर त्याच्या पाठीमागची दोन कारणं आहे. थंडीमध्ये जे आहे तर जे बॅक्टेरिया असतात तर त्या पिकाला जमिनीतल्या ज्या बॅक्टेरिया असतात त्या पिकाला न्यूट्रिशन अवेलेबल करून देण्याचं काम करत असतात. थंडीमध्ये त्या बॅक्टेरिया सुप्तावस्थेत ह्या जात असतात, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट जर म्हणलं तर फॉस्फरस जे आहे शेतकरी मित्रांनो, आपलं फेरस असेल किंवा मॅग्नेशियम असेल या त्या नाही सॉरी फेरस आणि कॅल्शियम यासारख्या अन्नद्रव्यासोबत त्याची अभिक्रिया होऊन आणि त्याच्यामध्ये ते फिक्स होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. तर त्यामुळे आपल्याला ते जे आपण जेव्हा लागवड करत असतो, जेव्हा सुरुवातीला बेसल डोस वापरत असतो तेव्हा 1840 सारखे जेव्हा आपण खतं वापरतो त्या खतामध्ये फॉस्फरस आपल्याला मिळतं आणि ते फॉस्फरस जर आपण त्या टायमिंगला टाकलं लागवडीच्या वेळेस तर त्याची पूर्तताही होत असते आणि ते सहजासहजी आपल्याला अवेलेबल होऊन जात असतं. आणि जर समजा तसं आपण काही शेतकरी आपण आता डॉलर केला किंवा इथला हरभरा केला तर आपण काय करत असतो की त्याच्यावरती खताची मात्रा न देता डायरेक्ट रँडम वावर शेत तयार करून आणि डायरेक्ट लागवड करत असतो. तर त्यावेळेस काय होतं की पुन्हा ग्रोथ थांबणे, त्यानंतर हाईट थांबणे, त्यानंतर पिकाची वाढ थांबणे आणि उत्पादनामध्ये घट येणे ह्या गोष्टी आपल्याला जाणून येत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, जर समजा आता बरेच शेतकरी म्हणतात की डॉलर हरभऱ्याला जर आता वॉटर सोल्युबलचा ग्रेड जर दिला तर डॉलर हरभरा हा काडावर जाऊ शकतो किंवा नुसती हाईट वाढू शकते किंवा इतर फूल लागणं न लागणं याच्यावरती समजा याच्यावरती परिणाम दिसू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला या थंडीमध्ये, या थंडीच्या दिवसामध्ये की फॉस्फरस या घटकाची पूर्तता आपल्याला प्रत्येक पिकाला करायची. हरभरा असेल, मका असेल, त्यानंतर टरबूज असेल, त्यानंतर काकडी असेल, त्यानंतर इतर सगळे भाजीपाला जेवढा कांदा, टमाटा, तर यामध्ये आपल्याला PSB नावाच्या ज्या बॅक्टेरिया मिळतात, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, तर याचा वापर करणं या थंडीमध्ये फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याची कॉस्ट एकदम स्वस्त आहे, एक 150, 200, 250 रुपये प्रति 500 ग्रॅम असं ते PSB bacteria आपल्याला सहजासहजी चांगल्या कंपनीचे अवेलेबल होतात. तर आपण 200 लिटर पाण्यामध्ये किंवा 150 लिटर पाण्यामध्ये त्या PSB बॅक्टेरियांची आळवणी जर केली तर आपल्याला सहजासहजी फॉस्फरस हा घटक पिकाला अवेलेबल होतो. बॅक्टेरियाचा स्पोर काउंट हा वाढतो. जमिनीतल्या ज्या सुप्तावस्थेत कोश गेलेले असतात तर ते पुन्हा ॲक्टिव्ह होऊन आपल्या पिकाला फॉस्फरस हे उपलब्ध करून देण्याचं काम करतात. फॉस्फरस जेव्हा जास्त प्रमाणामध्ये पिकाला मिळायला म्हणजे रिक्वायरमेंटनुसार जर फॉस्फरस पिकाला मिळायला सुरुवात झाली तर पीक हे जोमात वाढतं, त्यानंतर हाईट वाढणे, त्यानंतर ब्रँचेस निघणे, त्यानंतर मुळांची स्टेबिलिटी येणे, मुळांची ग्रोथ होणे यासारख्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आज एखादं आपण आता हे झाड आहे, हे सारखे सेम ॲज it is लागवड आहे, एकाच दिवसाची लागवड आहे, पण या झाडामध्ये आणि या झाडामध्ये भरपूर फरक आहे. तर आपण जर याला उपटलं तर लाईव्ह तुम्ही बघा तर याची सिंगल एक मूळ आहे आणि त्या मुळाला एक 2-3च फुटवे आहे. तर तुम्ही बघितलं तर त्याला म्हणजे व्हाईट रूट हे पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये याची ग्रोथ ही झालेलं होताना आपल्याला दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर याला PSB bacteria किंवा फॉस्फरस युक्त जे वॉटर सोल्युबल ग्रेड येतात तर त्याची पूर्तता जर कधी केली तर आपल्याला ह्या गोष्टीचा म्हणजे फेस आपल्याला करावा लागणार नाही. आणि जेणेकरून आपलं काय होईल शेतकरी मित्रांनो की मुळांची जेव्हा पाहिजे त्या कॅपॅसिटीमध्ये जर ग्रोथ झाली तर पीक हे जोमात येतं, उत्पादनात ही 100% 1001% वाढ होते आणि आपल्याला जे आहे तर उत्पादनही वाढतं, त्यानंतर रोगाची प्रतिकार क्षमता झाडाला वाढते आणि न्यूट्रिशन हे चांगल्या पद्धतीचं आपल्या आपलं जमिनीतून अपटेक व्हायला सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच या आजचं आपलं फॉस्फरस जे आहे तर पिकाला अवेलेबल करून द्या आणि याचबद्दल आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.